सांगोल तालुक्यामध्ये तुम्ही दौरा केलेला आहे कशा पद्धतीनं अतिवृष्टी झालेली आहे कशा पद्धतीनं प्रशासनाला सूचना देण्यात आलेली नाही आपण सांगोला तालुक्यात आज बघतोय खूप मोठा पाऊस गेल्या काही दिवसापासून पडतोय आणि आज तालुक्याबद्दल मर्यादित विषय नाही राहिला त्या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठा पाऊस पडताना आपण सगळेजण पाहतोय म्हणजे अनपेक्षितपणे झटपुटीसारखा पाऊस मंडला मंडलामध्ये पडतो एवढा मोठा त्यातून शेतकरीचं शेतकरी बांधवांचं नुकसान होतं शासकीय ह्या पूल असेल बऱ्याच ठिकाणी काही बंधारे आहेत सगळ्यांचंच नुकसान झालेलं आपण सगळेजण पाहतो तातडीच्या सूचना मान्य मुख्यमंत्री मोदयांनी दिलेल्या आहेत आमच्या सगळ्या पालकमंत्र्यांना सूचना आहेत की तातडीने जाऊन पाणी करा ज्या ज्या ठिकाणी तातडीच्या मदतीची आवश्यकता आहे त्या ठिकाणी आपण मदत करतो आहे त्यासोबत ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे त्या ठिकाणच्या सगळ्या शेतकरी बांधवांचे पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत एकही पंचनामा चुकणार नाही आणि शेतकऱ्याला जसंजस मदत आपल्याला कशा पद्धतीने करता येईल अशा पद्धतीची भूमिका घेण्याच्या सूचना आणि मुख्यमंत्री महोदयांच्या आहेत आणि त्या अनुषंगानं सगळे प्रांत हे तहसीलदार आहेत कलेक्टर आहेत आणि बाकी सगळ्याच यंत्रणा आहेत सीओ आहेत जिल्हाप्रसिद्ध त्या सगळ्या व्यवस्थेला आपण तातडीनं पंचनाम्याची प्रक्रिया पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत अडचण अजून आहे की काही ठिकाणी अजून पाणी असल्यामुळे त्या ठिकाणी पंचनामे करता नाही ही अडचण मोठी आहे तर जसं जसं पाणी कमी होईल तसं तसं पंचनामे करून घेऊन तातडीनं पंचनाम्याचे रिपोर्ट सरकारला पाठवण्याच्या सूचना आहेत आणि त्या अनुषंगाने जास्तीस मदत कशी या निमित्तानं शेतकऱ्यांना देता येईल याची व्यवस्था सरकार करते

आणि त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना मदत व्हावी तर त्याच्याही संदर्भात मी प्रशासनाशी आम्ही बोलतोय सरकारही त्या संदर्भात गांभीर्याने विचार करते परंतु अति ओला दुष्काळ जाहीर करायला काही निकष असतात आणि सुट्टी या सगळ्या निकषाची पूर्ती होते का नाही त्या संदर्भात अधिकाऱ्यांना तपासून घ्यायला सांगितलंय परंतु एक गोष्ट नक्की आहे की प्रचंड मोठा पावसा आणि ओला दुष्काळ जाहीर करण्यासारखी परिस्थिती इतकी या ठिकाणी दिसते हे वास्तव आहे म्हणजे शेवटी काही नियम कायदे आहेत हे सगळ्यांना तपासून